चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, एक गालात मारली तर दुसरा गाल पुढं करा, हे हिंदू धर्माचं तत्वज्ञान नाहीये. हे बघा, नथुरामजी गोडसे म्हटलं की लोकांना बंदूक. अहो, नथुरामजी गोडसे अभ्यासले पाहिजे. आमचे हिंदू धर्माचे कीर्तनकार चारुदत्त महाराज आपले 2 तास कीर्तन करतात नथुरामजी गोडसेंवर. ते नथुरामजी गोडसे म्हणाले होते की जोपर्यंत अखंड हिंदुस्थान होत नाही तोपर्यंत माझ्या अस्थी सिंधू नदीमध्ये विसर्जित करू नका. जेव्हा संपूर्ण पुन्हा आपला हिंदुस्थान सगळीकडे भगवा फडकल ना, तेव्हा माझ्या अस्थी विसर्जित करा. ते नथुरामजी गोडसे माहित आहे का? माहित होऊ दिले मागच्या 75 वर्षात पोरांना, समाजाला. अहो, नथुरामजी गोडसे म्हटलं की हे पेटून उठतात लगेच की नथुरामजी पोचलेच नाही पाहिजे कुणाच्या घरात. नथुरामजी म्हणजे बंदूक नाही.
बिष्णोईंचं हे उदात्तीकरण तुम्ही कीर्तनातून करता आणि त्यांची पाठराखण करताना पाहायला मिळतं.
हे बघा, हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगतापांनी हिंदू धर्मियांची बाजू घेत काही मतं मांडली, तेव्हा मुस्लिम धर्मियांनी त्यांच्या विरोधात मोर्चे काढले आणि मुस्लिम धर्मातले काही जे गावगुंड आहे त्यांनी आदवा तदवा बोलायला सुरुवात केली, धमक्या द्यायला सुरुवात केली. ते व्हिडिओ आमच्याकडे आले. मग मला सांगा, संग्रामदादा संविधानिक पदावर आहे, मी एक हिंदुत्ववादी सहकारी आहे, मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, संग्रामदादांना मर्यादा आहे. संग्रामदादा त्यांना घरात जाऊन ठोकू शकता, पण संविधानिक पदावरचा माणूस असं बोलू शकत नाही. मग मला त्यांच्या विरोधात जेव्हा पर्याय द्यायचा आहे, दाऊदच्या विरोधात जेव्हा मला पर्याय द्यायचा आहे, तेव्हा हिंदू म्हणून मला लॉरेन्स बिश्नोईच पर्याय त्यांच्या समोर ठेवावा लागेल. म्हणून मी बोललोय. मी काय म्हणत नाही पोरांना तुम्ही लॉरेन्स बिश्नोई व्हा, पण जेव्हा तुम्ही आमच्या अंगावर याल तेव्हा आमच्या हिंदू धर्मात पण लॉरेन्स बिश्नोई आहे हे आता सांगावं लागेल त्यांना. दाऊदचा काळ संपला, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू, हे मी बोललोय आणि हे गुन्हेगारांसाठी बोललोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वारकरी संप्रदाय शांततेचं प्रतीक म्हणून मानलं जातं. अनेक धर्मातील लोक खरं तर वारकरी संप्रदायामध्ये काम करतात, मात्र एकाच धर्माला पुढे घेऊन कितपत हे योग्य वाटतं?
वारकरी संप्रदायाकडं शांततेचं प्रतीक म्हणून बघितलं जातं, तसं नाहीये ते. वारकरी संप्रदायाचे दोन अंग आहे, मुळात हिंदू धर्माचेच दोन अंग आहे. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हानू काठी. म्हणजे भलं समोरचा जर चांगला असेल तर त्याला अंडरपॅन्ट देऊन टाकायची, पण समोरचा जर खांद्यावर घेतल्यावर कानात मुतत असेल ना, त्याच्या डोक्यात काट्या घालायच्या आहे. या दोन्ही बाजू आहे. धर्म एकाच बाजूने जर मांडला, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, एक गालात मारली तर दुसरा गाल पुढं करा, हे हिंदू धर्माचं तत्वज्ञान नाहीये. हिंदू धर्माचं तत्वज्ञान आहे मऊ मेना उनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे. मऊ किती तर मेनापेक्षा मऊ, पण समोरचा आडमुठ असेल तर वज्र भेदून जाण्याची आमच्यात ताकद आहे. हे दोन्ही बाजू आहे.